नमस्कार, मी Purnima, the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची रेसिपी असणार आहे तुमच्या माझ्या आवडीची, अर्थातच सगळ्यांच्या आवडीची मिरची भजी. पावसाळा म्हणलं की सगळ्यांनाच भजी खायला खूप आवडतात, तर त्यासाठीच मी आजची ही रेसिपी घेऊन आली आहे. पण आजची फक्त मिरची भजी नसणार आहेत, तर भरलेली मिरची भजी असणार आहेत, अगदी हॉटेलसारखी खमंग आणि खुसखुशीत, तेही घरच्या घरी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
तर साहित्य काय लागणार आहे ते आपण इथे बघून घेऊया. तर इथे मी दहा मिरच्या घेतलेल्या आहेत. चिमूटभर सोडा लागेल, एक चमचा राई लागेल, चवीपुरतं मीठ, एक चमचा चाट मसाला, दोन चमचे गरम मसाला, दोन चमचे तेल, दोन चमचे आलं लसूण पेस्ट, एक चमचा धण्याची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धी वाटी कोथिंबीर आणि एक मोठी वाटी बेसन आणि दोन उकडलेले बटाटे. तर इथे मिरचीला आपण कसं चिरून घेणार आहोत ते मी तुम्हाला दाखवते. तर अशा आपल्याला उभ्या मिरच्या घ्यायच्या आहेत. आता ही जी मिरची आहे ती मी कमी तिखट मिरची जी असते ती घेतलेली आहे. तर यामध्ये एकदम साधी मिरची पण भेटते. जर तुम्हाला तिखट आवडत नसेल तर तुम्ही ती मिरची वापरली तरी पण चालेल. तर मी इथे मीडियम स्पायसी जी मिरची असते ती मी घेतली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला त्याला मधून असं चीर पाडायची आहे चाकूच्या साहाय्याने आणि त्याच्या आतमध्ये ज्या बिया आहेत त्या आपल्याला सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. चाकूच्या साहाय्याने काढल्या तरी चालतील किंवा चमचाने काढल्या तरी पण चालतील. तर मी इथे चमच्याच्या साहाय्याने त्याच्या आतमधल्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत, जेणेकरून ते कमी तिखट लागेल यासाठी. तर अशा सर्व मिरच्यांच्या बिया आपण इथे काढून घेऊया. तर इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण तेल दोन चमचे तेल टाकूया. इथे आपण आता भाजी तयार करून घेणार आहोत, जी आपण मिरचीमध्ये भरणार आहोत. तर इथे मी यामध्ये राई घालते. राई छान तडतडली की नंतर त्यामध्ये आपण आलं आणि लसणाची पेस्ट घालूया आणि ती देखील आपण छान तेलामध्ये परतून घेऊया. आलं आणि लसूण व्यवस्थित परतलं की आता यामध्ये आपण हळद घालूया. त्यानंतर यामध्ये आपण धणेपूड घालूया आणि गरम मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घालूया आणि ह्याला व्यवस्थित असं आपण परतून घेऊया. गॅसचा फ्लेम आपल्याला लोच ठेवायचा आहे, नाहीतर मसाले करपू शकतात. त्यामुळे मी इथे तेलाचं प्रमाण कमी वापरलेलं आहे, कारण आता आपण भजी तळणारच आहोत. त्यामुळे जर तुम्हाला तेल थोडंसं वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. आता यामध्ये आपण उकडलेला बटाटा घालूया आणि मसाल्यासोबत बटाटा एकत्र करून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व बटाट्याला मसाला असा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तर इथे सर्व मसाला बटाट्याला लागलेला आहे आणि इथे आपली भाजी तयार आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि थोडीशी कोथिंबीर घालूया आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. तर इथे आपली मिरचीमध्ये भरण्यासाठी जी भाजी आहे ती तयार झालेली आहे. तर आता आपण बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक एक मोठा कप बेसन घेतलेला आहे. तर यामध्ये थोडासा ओवा क्रश करून घालायचा आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि ह्याला व्यवस्थित असं थोडं थोडं पाणी घालत आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालत बॅटर असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला आता यामध्ये सोडा घालायचा आहे आणि तोही मिक्स करून घ्यायचा आहे. तर बॅटर जे आहे ते आपल्याला एकदम घट्टही नको आहे आणि एकदम पातळही नको आहे, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बॅटर हवं आहे. तर आता आपण मिरचीमध्ये भाजी भरून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण मिरचीमध्ये भाजी भरून घेऊया. व्यवस्थित असं त्याला पॅक करायचं आहे. पूर्णपणे आपल्याला भाजी मिरचीमध्ये भरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण भाजी आपल्याला मिरचीमध्ये भरून घ्यायची आहे. तर इथे मी तुम्हाला अजून एक मिरची भरून दाखवते. अशा प्रकारे व्यवस्थित प्रेस करत आपल्याला ही भाजी मिरचीमध्ये भरून घ्यायची आहे.
अशाच प्रकारे सर्व मिरच्या आपण भरून घेऊया. तर इथे मी सर्व मिरच्या भरून घेतलेल्या आहेत आणि मी जी भाजी उरली होती त्याचे वडे पण तयार करून घेतलेले आहेत. मला ह्या भाजीचे वडे खूप आवडतात, त्यामुळे मी ह्याचे वडे पण तयार केले. त्यामुळेच मी भाजी थोडीशी जास्त केली होती. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा, ह्या भाजीचे वडे खूप छान लागतात. तर आता इथे आपण मिरची बॅटरमध्ये बुडवून तळून घेऊया. तर आपल्याला तेल आधी सुरुवातीला चांगलं कडकडीत तापवायचं आहे, त्यानंतर लो फ्लेमवरती आपल्याला भजी छान कुरकुरीत होईपर्यंत अशी तळून घ्यायची आहे. म्हणजे लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर इथे माझी भजी छान तळून झालेली आहे. असा गोल्डन ब्राऊन कलर आला की भजी काढून घ्यायची. तर अशाच प्रकारे आपण बटाटा वडा देखील तळून घेऊया. आपल्याला बटाटा वडा देखील असाच गोल्डन ब्राऊन होईपर्यंत खरपूस आता तळून घ्यायचा आहे. तर इथे वडा पण आपला तयार आहे, तो पण आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपले खुसखुशीत आणि खमंग असे मिरची भजी आणि बटाटा वडा तयार आहे. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.
तर अशा प्रकारे आपले खुसखुशीत आणि खमंग मिरची भजी अशी तयार झालेली आहेत आणि त्याचसोबत आपला बटाटा वडा देखील तयार झालेला आहे. त्याच भाजीने तुम्ही वडा देखील ट्राय करून बघा, खूप छान लागतो. त्यासाठी मी तुम्हाला आज एक्स्ट्रा बटाटा घेऊन मी तुम्हाला वडा देखील तयार करून दाखवलेला आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.